अंजनवेलच्या शेजारी असलेल्या वेलदूर गावातील प्रेमाचा देव म्हणून ओळखला जाणाऱ्या देवाचे दर्शन करायस आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत. चला गुहागर बघूया या आपल्या सिरीजच्या भाग 5 मध्ये आज आपण जाणार आहोत वेलदूर गावातील श्री राधाकृष्ण मंदिराला भेट देण्याकरता. आता आपण आलो आहोत गुहागर तालुक्यातील वेलदूर गावातील खारवीवाडीमध्ये. इथे छोटे वळणाचे रस्ते व त्या शेजारीच कौलारू घरे इथे खूप छान फील देतात. आणि याच रस्त्याने तुम्ही शेवटपर्यंत आलात की तुम्हाला लागते वेलदूर जेटी. त्याजवळच तुम्हाला या सुंदर मंदिराचे दर्शन होते. या मंदिराचे उद्घाटन दिनांक 16 मार्च 2016 रोजी ठाणे महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष श्री गणेशजी साळवी यांच्या हस्ते झाले होते. मंदिराला तसा ऐतिहासिक महत्त्व जरी नसला तरी मंदिराच्या शेजारी असलेल्या दाभोळच्या खाडीमुळे याला भौगोलिक महत्त्व मात्र नक्कीच प्राप्त झालेले दिसून येते. खारवीवाडी ग्रामस्थ व महिला मंडळ वेलदूर यांच्या मंडळाचे तत्कालीन अध्यक्ष अंबाजी दाभोळकर यांच्या अध्यक्षतेखाली या मंदिराचे बांधकाम पूर्ण झाले होते. मंदिराच्या आतमध्ये भव्य सभागृह आहे, ज्यामध्ये सामाजिक कार्यक्रम होत असे. या मंदिरात श्री राधाकृष्णाची खूप सुंदर मूर्ती आपल्याला पाहावयास मिळते. त्यासोबत या मंदिरामध्ये खूप शांतता आहे व बाजूला येणाऱ्या लाटांचा आवाज तुमचं मन अगदी तृप्त करून टाकते. तर मग कधी गुहागरला आला तर या मंदिराला नक्कीच भेट द्या.